मार्च महिना सुरू झालेला आहे. हाच मार्च महिना आता जोरदार उन्हाळ्याची एंट्री आपल्यासोबत घेऊन आलेला आहे. अनेक भागांमध्ये पारा उन्हाचा चढलेला आहे, पण या उन्हासोबतच आता मार्च महिन्यामध्ये कुठल्या भागामध्ये कसं वातावरण असणार आहे, पावसाची शक्यता कोणत्या भागांमध्ये वर्तवलेली आहे, एकूणच कसा हवामानाचा अंदाज असणार आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज पाहूयात, जेणेकरून आपल्याला वाऱ्यांची दिशा कळेल आणि याच वाऱ्यांच्या दिशेवरून आपल्याला कशा प्रकारचं वातावरण ओव्हरऑल भारतावर आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रावर आहे याचा सुद्धा अंदाजा येईल. इकडे जर आपण बघितलं तर या बाजूला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार झालेला आहे, म्हणजेच काय तर त्या भागामध्ये बर्फवृष्टी होत आहे आणि याच बर्फवृष्टीमुळे इकडे जर तुम्ही बघितलं हा जो वरचा भाग आहे, जम्मू काश्मीर असेल, लडाख असेल, हिमाचल प्रदेश असेल, या भागांमध्ये जोरदार बर्फवृष्टी होत आहे. पण आता महाराष्ट्राला त्याचा काही धोका आहे का किंवा महाराष्ट्रात त्याचा काही परिणाम होऊ शकतो का, तर नाही. इकडे जर आपण बघितलं तर हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि सध्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये Heat Wave जी आहे या हीट वेव्हची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये हवामान विभागाने अलर्ट दिलेला आहे, पण पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपण पुढे पाहणार आहोत महाराष्ट्रासाठी हवामान विभागाने काय अंदाज दिलेले आहेत. इकडे जर आपण बघितलं तर 9 आणि 10 तारखेचा हा अंदाज आहे जो हवामान विभागाने दिलेला आहे. IMDने हे मॅप जारी केलेले आहेत आणि यानुसार जर आपण बघितलं हा सगळा जो कोकणाचा पट्टा आहे याला येलो अलर्ट आहे. येलो अलर्ट म्हणजेच काय तर या ठिकाणी हीटवेव्हचा अलर्ट देण्यात आलेला आहे. आता जेव्हा जेव्हा ज्या परिसरामध्ये वातावरण 35 डिग्री सेल्सिअसच्या वर जातं तिथे Heat Wave जी आहे ती जारी केली जाते. आणि इकडे जर तुम्ही बघितलं पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये Heat Wave जारी करण्यात आलेली आहे. हीटवेव्हची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हा 9 तारखेचा म्हणजेच आजच्या दिवसाचा अंदाज आहे. 10 तारखेला तुम्ही जर बघितलं तर सेम हा सगळा जो कोकणाचा पट्टा आहे, पालघर, ठाणे, रत्नागिरी, त्याच्यानंतर जर आपण बघितलं सिंधुदुर्ग, रायगड या सगळ्या भागामध्ये Heat Wave देण्यात आलेली आहे. हीटवेव्हचा अंदाज उद्यासाठी वर्तवण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं तर मुंबईसोबतच कोकणाचा जो सगळा पट्टा आहे, गोवा असेल, या सगळ्या भागांमध्ये दिवसागणिक वातावरण वाढत चाललेलं आहे. काल जर आपण बघितलं तर 36 डिग्री सेल्सिअस हे जास्तीत जास्त तापमान आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि आज सुद्धा अनेक भागांमध्ये उन्हाचा पारा चढलेला आहे. 11 आणि 12 तारखेचा आपण जर अंदाज बघितला तर इकडे पालघर सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट आहे, हीटवेव्हचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 12 तारखेला सध्या तरी कुठला अलर्ट नाही, याचा अर्थ तिथे अलर्ट नाही असं नाही, उद्या परवा हे आपल्याला क्लिअर होईल की 12 तारखेनंतर कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. पुढे आपण पाहणार आहोत की मुंबईला काय इशारा देण्यात आलेला आहे, मुंबईसाठी कोणता अलर्ट आहे. हा जर तुम्ही बघितलं महाराष्ट्राचा मॅप आहे आणि कोकणाच्या भागाला हीटवेव्हचा अंदाज देण्यात आलेला आहे. आता हा सगळा जो अंदाज आहे हा मुंबईचा अंदाज आहे. कालच्या दिवसामध्ये जर आपण बघितलं तर 35 डिग्री सेल्सिअस कमाल तापमान, जास्तीत जास्त तापमान मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. 9 तारखेला जर आपण बघितलं तर हॉट अँड ह्युमिड कंडिशन म्हणजेच उष्ण आणि दमट हवामान मुंबईमध्ये असणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. 10 आणि 11 तारखेला, 10 तारखेला Heat Wave मुंबईमध्ये जारी करण्यात आलेली आहे. म्हणजेच उद्या मुंबईकरांनो तुम्ही जर घराच्या बाहेर उद्या पडणार असाल तर काळजी घ्या, कारण उद्यासाठी हवामान विभागाने हीट वेव्हचा अंदाज दिलेला आहे. 11 तारखेला सुद्धा हॉट अँड ह्युमिड कंडिशन असणार आहे, म्हणजेच तिथे उष्ण आणि दमट हवामान असणार आहे. जर आपण बघितलं तर 35 डिग्री सेल्सिअस आजच्या दिवसाचं इथे तापमान दिसतंय. त्याच्यानंतर 37 डिग्री सेल्सिअस उद्या तापमान जाणार आहे. जसं की मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगते, 36 डिग्री सेल्सिअसच्या वर अनेक भागांमध्ये तापमान गेलेलं आहे आणि त्याच्यामुळेच हीट वेव्हचा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. मार्च महिना सुरू झालेला आहे आणि जसं की आपण सुरुवातीपासूनच मी तुम्हाला सांगत आली आहे की मार्च महिन्यातला उन्हाळा हा अतिशय धोकादायक असणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. यासोबतच आता पावसाचा सुद्धा जो प्रश्न आहे, पाऊस पडणार का मार्चमध्ये, हा सुद्धा प्रश्न विचारला जातोय, कारण मार्च महिना जो आहे तो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे, कारण अनेक पिकं जी आहेत ती काढणीला येत असतात, अनेक पिकांची काढणी होत असते आणि त्याच्यामुळे पाऊस जर पडणार असेल तर शेतकऱ्यांना त्याप्रमाणे पिकांची काळजी घेता येते. आता पावसासाठी हवामान विभागाने असा अंदाज दिलेला आहे की 15 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं आणि काही भागांमध्ये महाराष्ट्रामध्ये 15 तारखेनंतर पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येऊ शकते. आता बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रामध्ये कशा प्रकारचं एकूण वातावरण तयार होतं, वाऱ्यांची दिशा कशा प्रकारे ठरते, यावरून आपल्याला 15 तारखेनंतर कशा प्रकारचे अलर्ट दिले जातात हे समजणार आहे. पण सुरुवातीपासूनच हवामान विभाग सांगत आहे की मान्सून पूर्व पाऊस मार्चमध्ये पडणार आहे. म्हणजेच मान्सूनमध्ये जो पावसाळ्यामध्ये जो पाऊस पडतो पावसाळ्याच्या ऋतूमध्ये, तो पाऊस त्याच्या आधीचा जो पाऊस आहे हा उन्हाळ्यामध्ये म्हणजेच मार्च महिन्यामध्ये पडणार आहे आणि अतिशय धोकादायक हा पाऊस असू शकतो, कारण वादळी वाऱ्यासह हा पाऊस येऊ शकतो. त्याच्यामुळे ऊन तर असणारच आहे, उन्हाचा पारा तर चढणारच आहे, त्याचबरोबर 15 तारखेनंतर पावसाची सुद्धा शक्यता महाराष्ट्रातील काही भागांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता हे जिल्हे कोणते असणार आहेत, हे भाग कोणते असणार आहेत हे आम्ही पुढे तुम्हाला सांगतच राहू. पण आणखीन सुद्धा तुम्हाला काही प्रश्न या हवामानाबद्दल, या वातावरणाबद्दल पडले असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता आणि आणखीन तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर अजूनही तुम्ही Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.